नवीन लाईव्ह सुरू करावा लागलेला आहे. लवकर जॉईन व्हा सगळेजण. आपली दोन हजार एकोणीसची आपली दोन हजार एकोणीसची प्रश्नपत्रिका बाकी आहे, ती कंप्लीट करूया पहिल्यांदा. दोन हजार एकोणीसची प्रश्नपत्रिका. काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे चॅनल आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलचं bell icon notification bell on ठेवा, म्हणजे ज्या ज्यावेळेस लाईव्ह चालू होईल त्या त्यावेळेस तुम्हाला ऑटोमॅटिकली नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर प्राप्त होत जाईल. ठीक आहे, चला पंधरा प्रश्न. पर्यायातून धर्मवाचक नाम नसलेले शब्द निवडा. मला सांगा धर्मवाचक नाम म्हणजे काय सांगा.
भाववाचक नाम.
धर्मवाचक नाम म्हणजे भाववाचक नाम. भाववाचक नाम, भाववाचक नाम प्रत्यय लागतो श्रीमंती, श्रीमंत विशेषण प्रत्यय लागला आहे श्रीमंती.
आहे श्रीमंत श्रीमंती.
भावाचक नाम कोणतं आहे? श्रीमंती. ए मारी लक्ष दे की, बोला नाही लक्ष नाही तुझं. पुढे पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील नामास संख्या विशेषण लावले आहे?
सर नसलेलं सर, नसलेलं भेटलं
नसलेल्या म्हणले की नाही? हा, म्हणजे तुमचं लक्ष आहे मला बघायचं होतं. हा, नसलेल्या म्हणजे अद्भुत आहे का रे?
नाही, अद्भुत नाही.
अद्भुत नाहीये. नाविन्य आहे का रे? आहे. नियर प्रत्यय लागलाय का नाही?
नाही.
साहस आहे का रे? आहे. नसल्यामध्ये अद्भुत आहे. उत्तर काय? पर्याय क्रमांक एक. हा, चला सोळावा प्रश्न. पुढीलपैकी ही प्रश्नपत्रिका दोन हजार एकोणीसशे चालू आहे. आपला पहिलेचा लाईव्ह थोडा इंटरप्ट झाला होता फोन कॉलमुळं, त्यामुळं आता दोन हजार एकोणीस, अठरा आणि सतरा ह्या तीन वर्षाच्या मराठीच्या प्रश्नपत्रिका आपण या युट्यूब लाईव्हवर घेणार आहोत. ठीक आहे. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील नामास संख्या विशेषण लावले आहे? अचूक उत्तराचे दोन पर्याय नोंदवा. दुहेरी रंग, संख्या विशेषण दुहेरी.
हो.
काही
कोणती इयत्ता?
नाही, अनिश्चित
अनिश्चित आहे. साहसी भाऊ
पद.
नाही ना?
नाही
काही गट,
आहे.
हो, काही अनिश्चित.
सर अनुचित आहे काही.
काही.
मग काय येणार उत्तर?
सर काही
एकच चार.
दोन पर्याय निवडा म्हणले की
हो, एकच चार.
एक आणि चार उत्तर सर, काही अनिश्चित संख्या विशेषण आहे.
काही
सर अनुचित अनुचित
अनिश्चित संख्या विशेषण आहे.
कोणती?
कोणती फक्त कोणती म्हणजे भेटणार सर, माहीतच नाही काय ती.
काही
उत्तर काय येणार आहे मग?
एक आणि चार.
एक आणि दुहेरी रंग आणि काही संख्या विशेषण, हे दुहेरी रंग आणि अनिश्चित संख्या विशेषण.
चार.
ओके, चला पुढचा प्रश्न आपण करूया. हा, कोणती शब्दांची, पुढचा प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे. कोणती शब्दांची जोडी परस्पर विरुद्ध लिंगी शब्दांची जोडी नाही? नाही म्हटले. हा, हे खूप महत्वाचं आहे मराठीमध्ये. नाही म्हटले, होय म्हटले, खूप महत्वाचं आहे. हा, खडाखडी आहे, पळापळी आहे, मला तर वाटत नाही बाबा.
आहे. आहे. हो.
नाही म्हणा. युवा युवती, महिष महिषा नाही.
आहे. नाही.
महिष म्हणजे काय रे?
महिष म्हणजे महिषी, महिषी पाहिजे.
म्हैस. हा, म्हैशी पाहिजे का?
हा, पण सर ती नंतर बरोबर करून उत्तर एकच पर्याय निवडायचा तिथं.
हा, त्याच्यात प्रश्न चूक असेल काहीतरी.
मी त्यात नवनीत मध्ये तरी बरोबर करून.
हा ठीक आहे. पुढे आठवा प्रश्न, प्रश्न चुकलेला प्रश्न आहे हा आठवा प्रश्न. पुढे दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. मला आता चालवते, मला आता चालवते,
प्रथमा.
चालवणारा कोण? करताय का? प्रथम असते, करता असते. कोणती असणार आहे?
प्रथमा.
प्रथमाच का? कोणता प्रत्यय आहे?
सर चतुर्थी दिलंय.
कोणता असणार आहे?
करण.
चतुर्थी. बघा इकडे बघा, इकडे बघा, सला ते सला ते द्वितीया आणि चतुर्थीला सला ते सला ते, बरोबर आहे.
सला ते म मी मला मी मला
तर ला हा प्रत्यय लागलाय, मग आता तो द्वितीयाचा आहे का चतुर्थीचा आहे हे बघण्याचं आहे.
कर्म तर नाही
हा, मग हे मलाही कर्म आहे का?
नाही.
नाही. चालवण्याची क्रिया म्हणजे चालवते म्हणजे शक्य दाखवलेलं तिथं. हा, चतुर्थीचं काय आहे? कारकार्थ काय चतुर्थीचा?
कर्ता कर्म करण कर्ता कर्म करण संप्रदान संप्रदान.
संप्रदान आहे. हा, म्हणजे त्यामध्ये काय होतं, मला त्यामुळे चतुर्थी येणार, कुठे येणार आहे? चतुर्थी. पुढे एकोणीसावा प्रश्न, श्रेयाने आता मैदानात उतरावे या वाक्याचा प्रयोग ओळखा.
तरी नवनीत सर
श्रेयाने आता मैदानात उतरावे, प्रत्येक करता उतरणारे कोण? श्रेया. प्रत्यय ने लागलाय, कोणता प्रत्यय आहे? भावे. उतरावे विद्यार्थी आहे, मग कर्म आहे का बघा? उतर कोण उतरणार आहे? उतरणार आहे कोण? श्रेया. उतरण्याची काय उतरणार आहे?
कुठे उतरणार आहे या?
उतरण्याची क्रिया कशावर होणार आहे?
श्रेय. अकर्मक भावे.
कर्म भावे.
अकर्मक भावे.
हा बघा, उतरणारी कोण? श्रेया. उतरणार काय उतरणार आहे? नाही ना, कर्म सापडत नाही.
श्रेयावर प्रतिक्रिया.
उतरण्याची क्रिया कशावर होणार आहे? सापडत नाही, म्हणजे कर्म नाहीये. करताय कर्म नाही, उतरावे क्रियापद विद्यार्थी आले म्हणून काय भावे प्रयोग आहे. मग भावे प्रयोगामुळे सकर्म काय? अकर्मक कर्म नसल्यामुळे हा कोणता आहे? अकर्मक भावे प्रयोग. ओके. हा चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. सहा विद्यार्थी चालू ऑनलाईन बावीसशे मागची गेली. हा, पुढील वाक्याचा वाक्यप्रकार ओळखा. रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते. हा आला प्रधान वाक्य, गौण वाक्य का बघा.
तर रस्ता चुकला पहिलं वाक्य दुसरं वाक्य अवलंबून आहे, दुसरं वाक्य.
हा दुसरं वाक्य, कारण हे प्रश्न प्रधान वाक्य आहे, या वाक्यामध्ये गौण वाक्य आहे. अर्थाच्या दृष्टिकोनातून, त्यामुळे कोणतं वाक्य आहे ते? मिश्र वाक्य. ओके, छान समजलं तुम्हाला, शिकवलेलं चांगलं आहे का नाही? पुढे अपूर्ण वर्तमान काळाचे वाक्य पर्याय निवडा. प्रत्येक काळाचे वर्तमान सांगायचं, काय सांगायचं?
डबल वर्तमान.
मी सहजपणे लंगडी खेळत असे, रीती भूतकाळ.
नाही. ते भूतकाळ. हा.
हा, मी सहजपणे लंगडी खेळत असते, रीतीवर रीती वर्तमान काळ.
चालू किती वर्तमान काळ.
मी सहजपणे लंगडी खेळत आहे,
चालू वर्तमान अपूर्ण वर्तमान काळ.
चालू पूर्ण वर्तमान काळ. मी सहजपणे लंगडी खेळते,
खेळते पूर्ण वर्तमान काळ आहे आपला. हा म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ तीन नंबरचा.
मी सहजपणे लंगडी खेळत आहे म्हणजे क्रिया पूर्ण झाली का?
चालू नाही.
नाही, चालू आहे, म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ. कोणता आहे? तिसरा पर्याय अपूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे. हा, पुढे द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? द्वंद्व दोन्ही पद महत्वाची,
ने आन ने आन आन
ने आणि आन, ने आन, ने आणि आन, ने आन दोन्ही पद महत्वाची. पुढे मध्यगुरु असणारा गण ओळखा.
मध्यगुरु यमास
मध्यगुरु म्हणजे असा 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 असा
जना
कोणता आहे? जनास. हे बघा, हे हे लघु गुरु लघु, हा हे बघा लघु गुरु गुरु, हे बघा गुरु लघु लघु गुरु गुरु लघु, कोणता आहे मग?
जनास हा जनास
मध्य लघु जनास. येते प्रश्न मला पण नवीन शिकलेला आहे, अजून लक्षात आहे बघा. पुढे कवी व त्यांच्या कविता संग्रह या तयार जोडी ओळखा. आता हे तुमच्या पुस्तकातून आलेले आहे, आठवीच्या पुस्तकातून आलेले आहे, हे तुमच्या आठवीच्या पुस्तकात आलेलं आहे.
पुस्तकातलं आहे हो.
आठवीच्या पुस्तकात बारकाईने करा.
इंदिरा संतांचं
चुकीचं नाही तर संत संत हे सर्व तुमच्या आठवीच्या आठवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील जो परिचय आहे, पाठाचा जो परिचय आहे त्यात ही सर्व माहिती दिलेली आहे, त्यामध्ये पाठ करा. आठवीचं मराठीचं पाठ्यपुस्तक बारकाईने वाचा, त्यातला परिचय, लेखक परिचय वाचा. लेखक परिचय म्हणून हा प्रश्न पडत असतो दरवर्षी, एक प्रश्न त्यातून फिक्स पडतो.
नवनीत मधला प्रश्न.
हा पुढे गोविंदाग्रज हे टोपणनाव कोणाचे? राम गणेश. ओके, अशा पद्धतीने आपली दोन हजार एकोणीसशे संपलेली आहे. लगेच आपण दोन हजार अठरा सुरू करूया. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिका विश्लेषण पाहत आहोत. आपण काल आपण कालपासून दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस, दोन हजार एकवीस, दोन हजार वीस, दोन हजार एकोणीस असं करत करत दोन हजार अठराला आपण आलेलो आहोत. जर आजचे जे विद्यार्थी ऑनलाईन आहेत त्यांनी जर याच्या अगोदरच्या प्रश्नपत्रिका पाहिल्या नसतील तर त्या पाहून घ्याव्यात. आता आपण दोन हजार अठराची प्रश्नपत्रिका पाहत आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला काय करायचंय? लाईक करायचंय. चांगलं काय करायचंय? व्हिडिओ काय करायचंय? कुणाला उतारा आलाय, उतारा काय करायचं? प्रश्न वाचून घ्यायचा आहे का नाही? हा, आपल्या शेतीप्रधान देशाचा तारणहार कोणास म्हटले आहे? हा प्रश्न पर्याय पण वाचून घ्या, पर्याय पण वाचून घ्या. त्यानंतर थट्टा मस्करी करणे या अर्थी वाक्प्रचार उतार्यात कोणता आला आहे? उपहास करणे, स्वाहा करणे, कोंडी करणे, वसूल करणे, उपहास करणे. हा पुढे उतार्यातील वर्णनानुसार असत्य विधान कोणते?
कोणती गोष्ट?
वाचून घ्या पर्याय सगळे. हा आता आपण उतारा वाचूया.
उतारा वाचतो मी. सर्वांच्या भल्याच्या या कल्पनेचा सुरुवातीला स्वप्नरंजन म्हणून उपहास करण्यात आला. म्हणजे सर्वांचं भलं करणं याचा उपहास केला, म्हणजे चेष्टा केली. पहिल्या म्हणजे उत्तर इथं झालं, उपहास करणे. ठीक आहे. कुठल्याही गोष्टीच्या जन्माच्या वेळी ती परिपूर्ण वा सुंदर असतेच असे नाही, बहुधा ओबडधोबड असेच तिचे रूप असते. आधुनिक तंत्राचा समाजव्यवस्थेसाठी खूपच उपयोग होणार आहे. सामाजिक कार्याच्या तळमळीत बासनातल्या कापूरवड्या हुंगून चालणार नाही किंवा ती कल्पनाच स्वाहाकार करून हजम करता येणार नाही. विज्ञान, यंत्र, तंत्र आणि अहिंसक दिलेरीसाठी तो मंत्रही आहे. गावाने आपल्या नव्या पिढीला याचे दर्शन घडवून आणले पाहिजे. विज्ञानाने आम्हाला संधी उपलब्ध करून दिली आहे, ती आता कुणा जातीची वा कुळाची मालमत्ता राहिलेली नाही. आपल्या शेतीप्रधान देशात कोरडी करणारे पुरातन बालेकिल्ले तट पुष्कळ अंशी ढासळलेले आहेत, तरी त्याची चाहूल लागली आहे खास. पण शेतकऱ्याची प्रगती केवळ समाजवादी घोषणांनी किंवा मतपत्रिकेच्या चित्रावर ठप्पे लावून होणार नाही. त्या शाईच्या फुल्या नवी व्यवस्था आणू शकत नाही. विज्ञानाची जोड असलेली तळमळ हीच आपल्या शेतीप्रधान देशाला तारून नेईल. तेथेच मतपेटीतून मतपेटीतून जन्मलेल्या नव्या नेतृत्वाला वाव मिळणार आहे. कळालंय? चला पहिला प्रश्न उत्तर सांगू आपल्याला. चेष्टा करणे.
दुसरा प्रश्न.
दुसरा प्रश्न आहे. चला पहिला प्रश्न, आपल्या शेतीप्रधान देशात देशाचा तारणहार कोणाच म्हटले आहे रे?
विज्ञानाची जोड असलेल्या
हा, विज्ञानाची जोड असलेल्या तळमळीला म्हटलेला आहे.
काय?
हा शब्द दुसरा मिळत आहे. हा, थट्टा मस्करी करणे या म्हणजे काय? उपहास करणे. काय उत्तर? उपहास करणे. तिसरा प्रश्न स्क्रीनवर घेतलाय. उतार्यातील वर्णनानुसार उतार्यातील वर्णनानुसार असत्य विधान कोणते? कोणती गोष्ट जन्माच्या वेळी काय असते? सुंदर असते. हे विधान असत्य. ठीक आहे, चला हे संवाद आलेला आहे. आता प्रश्न वाचूया पहिल्यांदा. संवादात किती जणांनी भाग घेतला? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, संवाद कोणत्या ठिकाणी झाला? ठीक आहे, त्यानंतर वरील संवादाची वेळ कोणती? हा, तीन प्रश्न आहेत. संवाद वाचूया. संवाद वाचता वाचता किती जणांनी भाग घेतलाय ते आपण पाहूया. ओके, हा बघा कसं करायचं. अहो अण्णा, तुम्ही मुलगा यायची वाट पाहू नका, चला उचला बांधा. एक व्यक्ती आली बरं का. हा पुढे, अरे तात्या आपण कसा निर्णय घ्यायचा? दुसरी व्यक्ती आली संवादामध्ये. अण्णा, दादाला यायला खूप उशीर होणार आहे, आम्ही आहोत बरोबर, पण चला लवकर, दिवे लावण्याची वेळ झाली.
तिसरी व्यक्ती.
तिसरी काय?
मग खालच्या वाक्यावर
बरं शांता. हा म्हणजे असं तिसरी व्यक्ती शांता नावाची व्यक्ती होती.
तिसऱ्या वाक्यावर.
ती व्यक्ती कोणती होती? शांता. बरं शांता म्हणजे
बरोबर की.
बर, हे घ्या तात्या पैसे, पोरांना पाठवले होते गेल्या महिन्यात.
ही आई बोलली आहे.
अरे तर ते म्हणायला लागलं तेच आहे.
अरे तात्या म्हणलं तेच असणार आहे. हा, अगं आई आहेत माझ्याकडं, तू नको काळजी करू.
म्हणजे आई बोलली ती वाक्य.
आई बोलली तर.
म्हणजे ही आई आई बोललेली.
हा.
हा म्हणजे नाही बरं शांता, म्हणजे ही पण आईच असणार आहे ना, मग ती पण आईच असणार आहे.
हा, त्या पण नाही.
पण सर शांत डायरेक्ट म्हणू शकत नाही आईला आपण ते
ओके, पण त्याला म्हणलं असेल ना, अण्णा तात्याला म्हणलं असेल ना, अण्णाला म्हणलं असेल ना, अण्णा शांता म्हणलं असेल ना आईला.
हा, बरोबर.
परत पहिलं सूत्र आहे, पहिलं सूत्र आहे बघा. अहो अण्णा, तुम्ही मुलगा यायची वाट पाहू नका, चला उचला आबांना. कुणाला उचलायचंय? आबांना उचलायचंय. बघा कुणाला उचलायचंय? आबांना. कुणाला सांगितलं जातं? अण्णाला सांगितलं जातं. सांगणारा कोण आहे? मुलगा आहे.
हा.
हा म्हणजे एक व्यक्ती आहे. ठीक आहे. त्यानंतर अरे तात्या आपण कसा निर्णय घ्यायचा, मग हे अण्णा म्हणत असणार आहे. हे वाक्य अण्णा म्हणत असणार आहे.
हम्म, बरोबर आहे.
ठीक आहे. दुसरी व्यक्ती आली. अण्णा दादाला खूप खूप उशीर होणार आहे, आम्ही आहोत बरोबर, पण चला लवकर, दिवे लावण्याची वेळ झाली.
तर दादा म्हणल्यानंतर ती बहीण असू शकते ना त्यांची.
थांब की थांब की. मग हे रिप्लाय काय दिले? बरं शांता. म्हणजे अण्णाने रिप्लाय दिला बरं शांता, म्हणजे ती आईच असणार आहे. शांता म्हणजे आई असणार आहे. आणि ही बरं शांता म्हणजे हा अरे तात्या आपण निर्णय कसा घ्यायचा, हा एक असणार आहे. तीनच व्यक्ती झाले आतापर्यंत. ठीक आहे. हे घ्या तात्या पैसे, पोरानं पाठवले होते गेल्या महिन्यात. हा हे आईनं म्हणलेली आहे. हा आई पकडली आपण. ठीक आहे. अगं आई आहेत माझ्याकडं, तू नको काळजी करू, म्हणजे हाच असणार आहे.
तात्या म्हणलं.
हा.
हा हा असावं जास्त कमी दवाखान्याचं काम आहे, म्हणजे ही
आई.
आई.
अण्णा म्हणले, अण्णा म्हणले नाही, आई म्हणले असेल.
आई.
हा नको धोंडू नाना तुम्ही चला घ्या माझ्या गाडीत. नको धोंडू नाना म्हणजे धोंडू नाना म्हणलेलं आहे. इकडे बघा, असावं जास्त कमी दवाखान्यात काम आहे, नको धोंडू नाना म्हणजे धोंडू नाना म्हणलेलं आहे. चौथा व्यक्ती आला बघा. ठीक आहे. हा नको धोंडू नाना तुम्ही चला घ्या माझ्या गाडीत. ठीक आहे. अगं शांता तू माझ्या घरी जा, मी जावई बापूंच्या गाडीतून ह्यांना घेऊन जाते.
ही आई म्हणते सर, ती शांता वेगळी आहे.
हा, बरोबर आहे. ते पाचवं येणार. आई म्हणली.
आई पण आहे सर त्यात.
ते पाचवं येईल. आई आई म्हणली. ती आई म्हणली असते. एक मुलगी
हा.
बरं आई बरं पाच बघूया.
आई पाचवा. हा.
पुढे, अगं तू कशाला, आम्ही आहोत ना, तू घरीच थांब.
आई
ही शांता म्हटली असेल आईला.
शांत म्हणले. तात्या अण्णा तुम्ही जा बरं, यांच्याबरोबर आई म्हणाले.
आई म्हणाली त्यामुळे पाच पाच पाच.
हा किती व्यक्ती आहेत? उत्तर काय पाच आहे का?
हो.
हा सवालामध्ये किती व्यक्ती आहेत? पाच. आपण पाच व्यक्ती शोधून काढले बघा, काढले का?
हो.
असं पहिल्या गोष्टी सर्व व्यक्ती शोधायच्या तर चुकत नाहीत बरं का. हा पुढे वरील संवाद कोणत्या ठिकाणी झाला असेल?
आबांच्या
आबांच्या घरी झाला बघा. आणि कोणती वेळ होती?
संध्याकाळी. संध्याकाळची.
दिवे लावण्याची वेळ होती म्हणजे संध्याकाळची वेळ होती.
संध्याकाळची.
ओके, संवाद समजलाय का ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना?
हो.
ऑनलाईनचे विद्यार्थी संवाद समजलाय का?
ऑनलाईन नाही का?
काय करतात की सर क्लिअर दिसत नाही. क्लिअर दिसण्यासाठी काय करायचं, व्हिडिओची क्वालिटी वाढवायची. तुमच्या सेटिंगमध्ये जायचं, सेटिंगमध्ये जाऊन व्हिडिओमध्ये क्वालिटीमध्ये जाऊन ॲडव्हान्समध्ये एक हजार ऐंशी पी निवडायचं, क्लिअर दिसतंय. ठीक आहे, एक हजार ऐंशी पी निवडा, क्लिअर दिसतंय एकदम. हा पुढे समजलं समज सगळ्यांना? हा पुढे वरील संवादाची वेळ, वरील संवादाची वेळ कोणती असावी? झालं हे. वसंत या शब्दाला योग्य समानार्थी शब्द निवडा. दोन अचूक पर्याय. वसंत म्हणजे काय सांगा बरं?
वस्त्र.
वस्त्र, वस्त्र आणि अंबर, दुसरा आणि तिसरा पर्याय.
अंबर.
बक्षीस या शब्दाचा योग्य विरुद्ध शब्द पर्याय निवडा. दोन अचूक पर्याय निवडा. बक्षीस, दंड आणि शिक्षा.
दंड. दंड आणि शिक्षा. शिक्षा.
हुशार आहे राव तुम्ही. हा सोपा असं नाही सोपं. हा शुद्ध शब्द करा तयारी, परत सांगतोय, शुद्ध शब्द आलाच पाहिजे.
पाच वर्ष सलग
तयारी करा शुद्ध शब्दाची. शुद्ध शब्द मिक्स करून पाठ करा. काय एक शुद्ध शब्द मिक्स येतो बघा.
प्रावीण्य.
हा अत्यंतिक शुद्ध का शुद्ध आहे?
बरोबर आहे. बरोबर शुद्ध आहे.
शुद्ध आहे.
प्रावीण्य चुकीचे आहे सर.
आत्यंतिक असतं का अत्यंतिक असतंय?
अत्यंत बरोबर आहे ना?
संदिष्ट एक शुद्ध आहे ह्याच्यापैकी, तीन तीन नाहीच.
प्रावीण्य.
प्रावीण्य शुद्ध आहे बघा. हे आत्यंतिक आहे, आत्यंतिक असतं, आत्यंतिक. छंदिष्ट हा शब्द असा असतो, छंदिष्ट. भौमितिक, भौमितिक असा असतो. बरोबर कोणता आहे? प्रावीण्य. कोणतं करेक्ट आहे? प्रावीण्य. पुढे दहावा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील अलंकाराचा अलंकारिक शब्दाचा अर्थ योग्य आहे? पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील अलंकारिक शब्दाचा अर्थ अयोग्य आहे? झारीतील शुक्राचार्य पहिल्या सूत्र बरोबर आहे. बागीचे दूत अंगात शरीर उत्पन्न करणारी गोष्ट बरोबर आहे.
बरोबर आहे.
बजवस्तुरी वनस्पती बरोबर आहे. अयोग्य विचार करतो बघा. नगद नारायण अत्यंत श्रीमंत व्यक्ती चुकीचं आहे. नगद नारायण म्हणजे दरिद्री व्यक्ती.
नौकत नाही पाहिजे. एकच आहे, एकच आहे, बरोबर आहे.
अकरा प्रश्न स्क्रीनवर आले. पुढील वाक्यपूर्तीसाठी योग्य वाक्प्रचार निवडा. माझ्या परदेशी मित्राकडून, नातेवाईकांकडून त्या देशातील लहान मोठ्या नाण्यांची दुनिया ही माझ्या दप्तरी दाखल होते. इतिहास रचते, कृती देते, कविता देते, दप्तरी दाखल होते. एक येईल. हा बघा, माझ्या परदेशी मित्राकडून आणि नातेवाईकांकडून त्या देशातील लहान मोठ्या नाण्यांची दुनिया ही माझ्या दप्तरी दाखल होते. दप्तरी म्हणजे ऑफिसमध्ये दाखल होते. नाही, उत्तर काय पर्याय क्रमांक एक. चला बारावा प्रश्न.
मेल्या म्हशीला
कोण कोणती आहे? मेल्या म्हशीला
मनभर दूध.
मनभर. बर, साईला तुमचं दूध असतं का रे? नसतं. हा बर, मेल्या म्हशीला मनभर दूध. हा, तर या वाक्य पूर्ण लपलेल्या म्हणीतील मध्यभागी येणारं अक्षर कोणतं आहे? कोणतं आहे?
म.
म आहे. इकडे किती? पाच. इकडे किती? पाच. म. उत्तर काय? पर्याय क्रमांक दोन. चला तेरावा प्रश्न. पुढील पर्यायातील कोणत्या शब्दातील वर्णसंख्या अकरा आहे? दोन पर्याय, वर्णसंख्या अकरा शोधूया. ब्रह्म, ब अधिक र
ब अधिक र अधिक अ ब्र
अधिक अ अधिक म अधिक अ अधिक च अधिक य ग्र.
अ सर भ्रम ह पण आहे सर वरून सर ह पण आहे.
किती आहे सांगा? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नऊच आहे की?
ह आहे की सर वर ह ह ह हा आणि
हा ह राहिलं का? ह पाय मोडलेला आहे. दहाच आहे की? ह पाय मोडलेला म्हणजे एकच असणार आहे. दहा झाले.
हो ब्रह्म
उत्तर काय दिले सांगा? एक आणि दोन दिले काय?
ब र अ
भ्र भ्र
र अ
हा चच्या पुढे चच्या पुढे एक अ राहिला, बरोबर आहे. चच्या पुढचा एक अ राहिला, बरोबर. अकरा आहे, ब्रह्मचर्यामध्ये अकरा आहे.
हा
ज्ञानवृद्धी, ज्ञानवृद्धी असं आहे द अधिक न अधिक य आ अधिक न अधिक ब अधिक ऋ ऋषीच अधिक ड अधिक ढ.
द न अधिक व अधिक अधिक ई.
बरं, अकरा आहे का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक कुठं राहिलं रे? कुठं राहिला?
न चा अ न चा न चा अ राहिला की सर.
ऋचा राहिला, नचा राहिला.
ज्ञान.
हा, नचा राहिला. आज काय राहिलं चुकतंय आपलं. ए, नाही नाही नाही, बारकाईने बघायचं. पहिला आणि दुसरा पर्याय होता, बरोबर. ओके, चला चौदा प्रश्न. संधी प्रकारानुसार विसंगत असणारा प्रश्न निवडा. गिरीश, गिरी अधिक ईश, स्वरसंधी आहे. स्वरसंधी आहे. प्रत्येक काय? प्रति अधिक
प्रति अधिक एक.
तपोबल, तप अधिक बल,
तप अधिक तपह
विसर्ग संधी आहे. धारोष्ण धार
अधिक धारा अधिक धारा आ
धारा अधिक उष्ण, धारा अधिक उष्ण. कोणता वेळ आहे रे मग?
तीन नंबरचा.
तीन नंबर तप अधिक बल विसर्ग संधी आहे. स्वरसंधी, स्वरसंधी, स्वरसंधी हा विसर्ग संधी आहे. वेगळा कोणता आहे? पर्याय क्रमांक तीन.
तीन.
चला नेक्स्ट. आजोबांच्या मनातला पुण्याला जाण्याचा विचार तुर्तास तरी पुसला गेला होता. या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा क्रियाविशेषण पर्याय ओळखा.
ते.
कोणता आहे?
कालदर्शक.
काल दर्शक क्रिया विशेषण अव्यय.
दर्शक तात्पुरता.
सोळा प्रश्न, पुढीलपैकी संबंधित दर्शक केवळ प्रयोगी अव्यय कोणता? जी जी मार खातो जी. हा, सरस आली जी, पोट भरलं जी. हा, पुढे सतरावा, शाखा मृग या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतो या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वृत्तलिंगी नाम कोणते?
शाखा मृग वानर.
शाखा मृगचा अर्थ काय होतो? वानर. वृत्तलिंगी काय होतो? वानरी. अठरावा प्रश्न, स्पर्धेतील मुलांना बक्षीसचे आकर्षण वाटते, बक्षीस प्लसचे आकर्षण वाटते या वाक्यातील अधोरेखित शब्द
सानचे. सामान्य रूप सान बक्षिसांचे.
सामान्य रूप म्हणले, सामान्य रूप बक्षिसा बक्षिसा.
सर बक्षिसांचे.
हा अनुसार असते बक्षिसांचे. सामान्य रूप म्हणजे वेगळे असते, पण चेंज नाही पाहिजे, हे गोष्ट हे असते. ओके, पर्याय नंबर चार. पुढे एकोणीसावा प्रश्न, पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. गांधीजींच्या चळवळीत अनेक जण सहभागी झाले. भावे आले बरं का इथं,
कर्तरी तर नाही ना.
कर्तरी पण आहे. हा, तो तो कर्मणी. सहभागी होणारे कोण? अनेक जण. करता कोण आहे? अनेक जण. हा, सहभागी होणारे, सहभाग काय सहभागी झाले?
चळवळीत. काय?
काय सहभागी झाले? कर्म आहे का? नाही, अकर्म. गांधी चळवळीत मी सहभागी झालो, गांधी चळवळीत सोहम सहभागी झाला, गांधी चळवळीत आमचा वर्ग सहभागी, मुली सहभागी झाल्या. अकर्मक कर्म,
मग कर्तरी.
बरोबर आहे?
हो.
अकर्मक कर्म. ओके, पुढे पुढील पैकी मिश्र वाक्य असणारा पर्याय निवडा.
मिश्र वाक्य. का जेवला?
चौथा,
हा चौथा सर, चौथा.
हा, तू जंगलात गेलास म्हणजे तुला अनेक पक्षी पाहायला मिळतील. तू जंगलात गेलास हे प्रधान वाक्य आहे आणि हे तुला अनेक पक्षी पाहायला मिळतील हे कोण?
सर पहिलं दोन वाक्य. सर चारच उत्तर आहे.
चार दिले. तो इतका जेवला की त्याच्या पोटात दुखू लागले, त्याच्या पोटात दुखू लागले, तो इतका जेवला.
वेगवेगळं वाक्य आहे सर. तू इतका जेवला.
संयुक्त वाक्य का?
हा.
बर. स्पर्धेत सहभागी झालो म्हणून मला बक्षीस मिळाले, संयुक्त वाक्य.
संयुक्त वाक्य.
मी चित्र रंगवले म्हणून ते सुंदर उसवले, संयुक्त वाक्य.
संयुक्त वाक्य.
चौथंच आहे. तू जंगलात गेलास म्हणजे तुला अनेक पक्षी पाहायला मिळतील. म्हणजे तुला अनेक पक्षी कधी पाहायला मिळतील? जंगलात गेल्यावर मिळतील ना.
जंगलात गेल्यानंतर मिळणार आहे.
चौथं उत्तर पर्याय क्रमांक चार.
पुढीलपैकी योग्य विरामचिन्ह वापरलेले वाक्य ओळखा. बापरे काय तो तंबू, बरोबर आहे का रे? चुकीचं आहे.
बापरेच्या पुढे हे पाहिजे.
बापरे पुढे काय पाहिजे होतं? इथं पाहिजे होतं. मी आईचा लाडोबा होतो आणि मी आई वेला होतो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
बाबा म्हणाले खरंच पोरी संगणकाचा महिमा आघात आहे.
बरोबर.
तू घरी केव्हा असतोस रे? क्वेश्चन मार्क आहे.
पूर्णविराम नंतर दिलेला.
हा कोणतं उत्तर आहे?
कसं आहे सर? दो, दोनच बरोबर आहे.
दोन बरोबर आहे. ही का चुकीचं आहे मग?
हा, पूर्णविराम नंतर दिलाय सर.
पूर्णविराम लास्टला दिलाय.
हा पूर्ण काय पाहिजे इथं पाहिजे होता आणि मग दुहेरी चिन्ह पाहिजे होता.
हा,
हा पुढे बावीसवा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील सामासिक शब्दाचा विग्रह योग्य नाही? भवसागर, संसाररूपी सागर, यथाशक्ती शक्तीप्रमाणे, ज्ञानामृत, अमृताचे ज्ञान.
चुकीचं आहे.
घर जावई घरचा.
जावई.
पुढे तेविसावा प्रश्न, भुजंग प्रयात या वृत्तामध्ये किती असतात?
भुजंग प्राय बारा.
बारा अक्षरे असतात. महादेवी वर्मा यांना त्यांच्या कोणत्या साहित्यकृतीला एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला?
यामा.
यामा. हे सुद्धा तुमच्या लेखित परिचय, प्रत्येक मराठीच्या पाठ्यपुस्तकात जे लेखित परिचय आहे त्यामध्ये हे उत्तर असणार आहे. ठीक आहे. आणि शेवटचा पंचवीसावा प्रश्न, आधुनिक वाल्मिकी अशी ख्याती मिळवणारे कवी कोण? गदी माडगुळकर.
मालगुंडकर.
अशा पद्धतीने आपण दोन हजार अठराची पण प्रश्नपत्रिका संपवलेली आहे. आता राहिली दोन हजार सतराची प्रश्नपत्रिका, ती आपण आता उद्या घेऊया. चालेल? उद्या घेऊया आणि उद्या आपण पासून गणित चालू करूया. गणित तुमच्यामध्ये झाले, तुमच्यामध्ये बऱ्यापैकी रिवाईज तुमचं, गरज नाही गणित घ्यायची. हा मार्गदर्शक गणित सोडू नका फक्त, जसं मार्गदर्शक आहे फक्त सोडवायचं, वाणी सरला गणित घ्यायला लावायचं. हा चालतंय, आपण थांबूया. आपण उद्या भूमितीचं रिव्हिजन घेऊया. भूमिती, वर्तुळ, चौकोन, हा आहे का नाही, बघूया तुमचं किती अभ्यास झालाय. ठीक आहे, आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्यांनी हा क्लास एंड केल्यानंतर नाव आणि शाळेचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाका. नाव आणि शाळेचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाका.